खरं म्हणजे आपल्या अपेक्षा अतिशय छोट्या अपेक्षा आहेत. गोमातेची सेवा ही केवळ धर्मकार्य नाही आहे, ते राष्ट्रकार्य आहे. आमच्या पूर्वजांनी आम्हाला गोमातेची सेवा करायला याकरता शिकवलं आणि गोमातेमध्ये आई आम्हाला दाखवली, गोमातेमध्ये आमची शक्ती आम्हाला दाखवली, आमची देवी आम्हाला दाखवली. कारण आज आपण पाहतो आहोत की ज्या प्रकारे आमच्या शेतीमध्ये आम्हाला पर्यावरणाच्या बदलामुळे अडचणी तयार झालेल्या आहेत, ज्या प्रकारे आमच्या शेतकऱ्यांवर आत्महत्येची पाळी येते आहे, याचं एकमेव कारण आहे की आम्ही गोमातेला विसरलो. हळूहळू गोधन आमचं कमी झालं. ते गोधन कमी झाल्यामुळे आमच्या जमिनीला ती गोमाता जे जे देत होती ते देणं बंद झालं आणि मग आम्ही विष आणून आमच्या भूमीला ते विष द्यायला लागलो आणि त्या विषातनं आज आमची अवस्था अशी झाली की जी आई आम्हाला देत होती ती आई देखील आता आम्हाला नकार देते आहे, कारण तिची देण्याची शक्ती देखील आम्ही संपवली. आणि म्हणूनच गोमातेची सेवा म्हणजे आपल्या भूमीची सेवा आहे, आपल्या भारताची सेवा आहे, आपल्या शेतकऱ्याची सेवा आहे.